तर जुलै महिन्याच्या हप्त्याची म्हणजेच तेराव्या हप्त्याची महिला वाट पाहत होत्या, त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. कालपासूनच पात्र असलेल्या लाभार्थी महिलांच्या खात्यावर पंधराशे रुपये जुलै महिन्याचे पैसे येणे सुद्धा चालू झालेले आहे. आणि ही बातमी काल सर्वप्रथम आपल्या चॅनलवर देण्यात आली होती. सर्वप्रथम ही माहिती आपल्याला मिळाली होती आणि त्याची अपडेटसुद्धा आपणच सर्वप्रथम यूट्यूबवर टाकलेली होती. तर अगोदरच राज्य सरकारने अशी माहिती दिली होती की लाडकी बहीण योजनेचा जो जुलैचा हप्ता आहे तो रक्षाबंधनाच्या अगोदरच, रक्षाबंधन नऊ तारखेला आहे म्हणजे शनिवार आणि त्यानंतर रविवार सुट्टीच्या कारणाने पैसे सहा तारखेपासूनच महिलांच्या खात्यावर वितरित करणे चालू झालेले आहे. अशी माहिती आली होती की तीन हजार कोटी रुपयांचा निधी फक्त जुलैच्या हप्त्यासाठी महिला व बाल कल्याण विकास विभागाकडे पाठवण्यात आलेला होता आणि हा निधी लाडक्या बहिणींच्या खात्यावर रक्षाबंधनाच्या अगोदर येईल अशी संभावना वर्तवण्यात आली होती आणि तसेच होताना दिसत आहे. रक्षाबंधनाच्या अगोदर म्हणजे सहा तारखेला दुपारपासूनच सर्व महिलांच्या खात्यावर पैसे यायला सुरुवात झालेली आहे. तर आता बऱ्याच महिलांच्या मनात काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. त्या प्रश्नांची उत्तरे त्यांना अजूनपर्यंत सापडलेली नाही. तर त्या सर्व प्रश्नांचं, तुमच्या मनात जे प्रश्न असतील त्या सर्व प्रश्नांचे निराकरण करण्यासाठी आपण आज हा व्हिडिओ बनवत आहोत. तुमच्या मनातले प्रश्न आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न आणि पहिला प्रश्न महिलांना असा पडलेला आहे की महिला या तीन हजार रुपयांची वाट पाहत होत्या, जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्रित मिळेल का, अशी असा प्रश्न महिलांच्या मनात पडलेला होता. तर त्याविषयी सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर रक्षाबंधनाची भेट म्हणून काही आपल्याला मिळेल का याविषयी सुद्धा महिला वाट पाहत होत्या, तर त्याविषयी सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आणि ज्या महिलांना जून महिन्यात पैसे मिळाले नाही त्यांची काय अडचण आहे ते सुद्धा आपण आप-, समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अशी माहिती येत आहे की या महिन्यात सुद्धा जुलैच्या हप्त्यासाठी बऱ्याच महिलांना तात्पुरत्या स्वरूपात बाद करण्यात आलेले आहे, त्यांचे अर्ज नाकारण्यात आलेले आहे, त्यांचा हप्ता थांबवलेला आहे. तर याचं सुद्धा काय कारण आहे नेमकं ते आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आणि एक सर्वात धक्कादायक बातमी आहे पुरुषांसाठी, ज्या पुरुषांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता. तर ज्या पुरुषांनी फ्रॉड करून लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला होता त्यांच्यावर काय कारवाई होणार आहे हे सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. त्यासोबत के वाय सी संबंधी सुद्धा एक माहिती येत आहे, ती सुद्धा आपण समोर व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि के वाय सी जर नाही केलं तर काय फरक पडेल हे सुद्धा आपण व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. तर त्यापूर्वी सर्व माता भगिनींना माझी विनंती आहे की त्यांनी आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्यावा, कारण आपल्या चॅनलवर आपल्या व्हिडिओच्या मार्फत सर्व महिलांना सर्वप्रथम लाडकी बहीण योजनेचे हप्ते जमा झाल्याची माहिती मिळत असते आणि कालसुद्धा सर्वप्रथम आपल्या चॅनलला ही माहिती मिळालेली होती. आणि आपल्या चॅनलवर असे लाडकी बहीण योजनेसंदर्भात व सरकारी योजना ज्या असतात त्या योजनेसंदर्भात महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण व्हिडिओ टाकले जातात. तर व्हिडिओ फार छोटासा असणार आहे, महत्त्वपूर्ण असणार आहे आणि माहितीपूर्ण असणार आहे. तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये मी देण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत अवश्य पहा. व्हिडिओ स्पेशल तुमच्यासाठीच बनवलेला आहे. चला तर मग तुमचा जास्त वेळ न घेता डायरेक्ट व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुमच्या मनातील जे प्रश्न आहेत ते प्रश्नाचं निवारण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आता सर्वप्रथम महिलांच्या मनातला पहिला प्रश्न, ज्या महिलांना जूनचा लाभ मिळाला नाही त्या महिलांना या महिन्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे आले काय? तर ज्या सर्व महिलांना जूनचा हप्ता मिळाला नव्हता त्यांना मी सांगू इच्छितो की ज्या महिलांना जूनचा हप्ता मिळाला नव्हता तर त्या महिलांना जुलैचा हप्ता सुद्धा मिळालेला नाही आहे. तर याचं नेमकं कारण असं आहे की तुमचा अर्ज तुमचा अर्ज तात्पुरत्या स्वरूपात अपात्र ठरवण्यात आलेला आहे. त्यामुळे तुमच्या अर्जाची फेरतपासणी झाल्याशिवाय तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि तुमची पडताळणी झाल्यानंतर जर तुम्ही पात्र असाल तर नक्कीच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार आहे. आतापर्यंत तुमच्या अर्जाची पडताळणी झालेली नाही आणि तुमच्या अर्जाची पडताळणी करण्यासाठी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आपापल्या जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना तसे आदेश दिलेले आहे आणि तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. तुमच्या अर्जाची छाननी, तुमच्या अर्जाची तपासणी हे लवकरच होणार आहे आणि याचं काम अंगणवाडी सेविकाकडे पुन्हा देण्यात आलेलं आहे. तर तुमच्या निकषाची तपासणी झाल्यानंतर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. आता तुमच्या मनातला दुसरा प्रश्न, कोणकोणत्या जिल्ह्याला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालेला आहे? तर जुलै महिन्याचा सर्वच जिल्ह्यात कालच्या दिवसापर्यंत सहा तारखेपर्यंत सर्व जिल्ह्यात पात्र लाभार्थी महिलांच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे पोहोचलेले आहे. कारण गु कारण गुरुवार आणि शुक्रवार हे दोनच दिवस त्यांच्याकडे आहे पैसे टाकायला. त्यानंतर सुट्टीच्या कारणाने रविवार आणि शनिवार सुट्टी असते, त्यामुळे महिलांना पैसे काढायला अडचण जात होती आणि असं आश्वासन दिलं होतं की रक्षाबंधनाच्या अगोदर सर्व लाडक्या बहिणीपर्यंत पैसे पोहोचेल. रविवारी बँक बद बंद असल्या कारणाने शनिवारसुद्धा बँक असू शकते, त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवसापर्यंत शनिवार शुक्रवारपर्यंत सर्व महिलांच्या खात्यात पैसे येणार आहे आणि ते पैसे तुम्हाला काढता येणार आहे. आणि ज्यांच्या खात्यावर काल पैसे आले नसतील आणि आज सकाळी सुद्धा पैसे आले नसतील तर तुम्हाला चिंता करण्याची काही गरज नाही. काल जसे बारा एक वाजतापासून पैसे यायला सुरुवात झाले होते तसेच तुम्हाला दुपारपासून पैसे यायला सुरुवात होईल. आणि नेहमीच आपण पाहत असतो की एक ते दोन दिवसाच्या फरकाने पात्र लाभार्थी लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा होत असतात, त्यामुळे तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही. सर्वच जिल्ह्यात पैशाची वितरणाला सुरुवात झालेली आहे. आता पुरुषांनी चुकीच्या पद्धतीने लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला होता तर त्यांना आतापर्यंत अकरा हप्ते मिळालेले होते, तर अशा पुरुषांकडून अकराही हप्ते पूर्णपणे वसूल केले जाणार आहे. त्याचसोबत त्यांच्यावर काही कारवाई केली जाणार असल्याची माहिती सुद्धा होत येत आहे. त्यांच्यावर काही कारवाई केली जाणार असल्याची माहिती सुद्धा समोर येत आहे. त्यामुळे ज्यांनी फ्रॉड केलं होतं त्यांच्यासाठी मात्र धोक्याची घंटा आहे. आता काही महिलांना तांत्रिक अडचणीने काही कारणाने जर पैसे येत नसतील तर एक अशी माहिती समोर येत आहे त्या महिलांसाठी की त्यांनी बँकेत जाऊन के वाय सी करून घ्यावी, बँकेचं खातं आपलं चेक करून घ्यावं, त्यासोबतच आधार लिंक पुन्हा करून घ्यावा, आपला मोबाईल नंबरसुद्धा बँकेशी लिंक करून घ्यावा. ज्या महिलांना पैसे आले नसतील त्या महिलांना बँकेविषयी सुद्धा काही अडचणी येऊ शकतात, त्यामुळे त्यांनी एकदा आपलं बँक चेक करून पाहावं. तर सर्वप्रथम आपल्या चॅनलच्या मार्फत या व्हिडिओ मार्फत तुम्हाला काल लाडकी बहीण योजनेचे पंधराशे रुपये आल्याची माहिती मिळाली होती. तर सर्वप्रथम ही माहिती आपल्या चॅनलवर मिळत असते, नंतर बाकी लोकांनी दिली. तर सर्व राज्यातल्या लाडक्या बहिणींना माझी विनंती आहे की त्यांनी आपल्या चॅनलला आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्यावा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करावा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जे नवनवीन अपडेट येत असतात ते तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळणार आहे. तर सर्व लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या हार्दिक शुभेच्छा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.